तू त्याच्यासोबत झोपली होतीस का? पुरुषाला जेव्हा त्याच्या स्त्रीच्या अफेअरबद्दल समजतं तेव्हा त्याचा हा मुख्य प्रश्न असतो, कारण त्याला वाटतं की ही फक्त माझी आहे, माझ्याशिवाय तुला कुणी स्पर्श केला तर हे सगळं खराब झालं. इथं भावना आहेत पण त्यात इगो, पजेशन आणि फिजिकल फसवणूक जास्त दिसते. या उलट जर एखाद्या स्त्रीला आपल्या पुरुषाच्या अफेअरबद्दल समजलं तर ती तुम्ही फिजिकल झालात का हे विचारत नाही. तिचा प्रश्न असतो, तू तिच्यावर प्रेम करतोस का? कारण तिच्या मनात चाललेला संघर्ष शारीरिक नाही, तिची भीती आहे emotional replacement ची. तू मला सोडून तिलाच का निवडलंस? ती माझ्यापेक्षा चांगली आहे, तिच्यात असं काय आहे जे माझ्यात नाही? म्हणजेच दोघांच्याही दुःखाची मुळं वेगळी आहेत. पुरुषाच्या मनात प्रॉपर्टी आणि प्राईड, स्त्रीच्या मनात लव्ह अँड वर्थ. इथे प्रश्न फक्त पुरुष विरुद्ध स्त्री नाही आहे. महत्त्वाचं हे आहे की जेव्हा आपण ओनरशिपपेक्षा पार्टनरशिप समजून घेतो आणि तुलना, दोष, स्पर्धा सोडून हिलिंग, हॉनेस्टी आणि ग्रोथ निवडतो तेव्हा खरं परिपक्व नातं सुरू होतं. या अफेअरच्या नादात अनेकांना तुटताना पाहिलं मी. अफेअर का घडतं, कसं घडतं, यावर काय उपाय आहे, जोडीदाराला माफ करायचं का, आपण या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं, असे अनेक प्रश्न आपल्या भोवती घोंगावत असतात. यावरती आधारित extramarital affair A to Z हा कोर्स आपण घेऊन येत आहोत. अधिक माहितीसाठी कोर्स असा message eight zero one double zero nine three nine three nine या नंबरवर WhatsApp करा.